नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना पीएम किसान सन्मान निधीचे तुमच्या खात्यामध्ये रक्कम आली आहे का, थेट आपल्याला या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मोबाईलद्वारे तुम्ही मोबाईलमध्ये चेक कसं करू शकता. पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता एक जून एक जूनपासून रक्कम आहे हे वितरित होण्याची सुरुवात झालेली आहे आणि हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आला आहे की नाही हे कसं चेक करायचे पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काही मिनिटातच तुम्हाला मोबाईलमध्ये कळणार आहे की पीएम किसानचा हप्ता आला आहे की नाही. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीएम किसानचे किती पैसे आले किंवा किती हप्ते मिळाले हे अगदी तुमच्या मोबाईलवरूनच तुम्ही तपासू शकता. या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पीएम किसान निधीचा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना किती मिळणार ती सहज तुमच्या मोबाईलवरती पाहू शकणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांना शेती करत असताना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. एवढे का करूनही पीक हाती लगेचच येत नाही, असे चांगला भाव सुद्धा मिळत नाही, अशी शेतकऱ्यांची परिस्थिती असते. पीएम किसान सन्मान निधी हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी खूप आवश्यक आणि सहाय्यक ठरत आहे. त्यामुळे थोडा का होईना शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य शेतकऱ्यांना मिळत आहे. शेतकरी बांधवांना त्यांचे पैसे मिळ मिळत नसल्याची तक्रार सुद्धा समोर येत आहे. तर काही शेतकऱ्यांना शेत बँक खात्यावरती रक्कम ही आलेली दिसते आणि मेसेज सुद्धा येतो की पेमेंट स्टेटस केल्यावरती पैसे का मिळत नाही याचे कारण शेतकरी बांधवांना कळू शकले नाही. बऱ्याच शेतकरी बांधवांकडे स्मार्टफोन असतो आणि त्यांचाच उपयोग करून अगदी काही मिनिटांमध्ये तुम्ही ही माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवू शकता. तर तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम किंवा क्रोम ब्राउझरवरती ओपन करा. ब्राउझरचा सर्व सर्च बारमध्ये पीएम किसान सन्मान निधी जसेही तुम्ही वरील कीवर्डवर कीवर्ड तुमच्या गुगलच्या सर्च बारमध्ये टाकला त्यावेळी तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर पीएम किसान सन्मान निधी अधिकृत वेबसाईट ओपन होईल. पेजला खाली स्क्रोल करा म्हणजेच खाली ओढा. या ठिकाणी तुम्हाला पेमेंट सक्सेस असा एक पर्याय दिसेल आणि त्याच खाली त्यांच्या खाली आणखी एक पर्याय दिसेल आणि तो म्हणजे डॅशबोर्ड. या बटनाला टच करा. राज्य, जिल्हा, तालुका आणि तुम्ही या त्या गावामध्ये राहत आहात ते गाव निवडा. गाव निवडल्यानंतर शो या बटनावर टच करा. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने जसेही तुम्ही शो या बटनावर टच कराल त्यावेळी तुमचा गावचा पीएम किसान सन्मान निधी संदर्भातील संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळेल. जसे की एखाद्याला व्यक्तीला जसे की किती निधी मिळाला, निधीचे किती हप्ते मिळाले आणि किती इतर माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितका होईल तितकं शेतकऱ्यांना प्रयत्न करा शेअर करण्याचा. तर या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.